नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी ही एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. या महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता पूर्णपणे बंद केला जाणार आहे. यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून फेर तपासणी सुरू करण्यासाठी शासन पत्र सुद्धा काढण्यात आलेलं आहे. या पत्रामध्ये काय माहिती देण्यात आली आहे ती माहिती व्यवस्थित समजून घेऊया. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बहिणींनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जो परिपत्रक जाहीर करण्यात आलेला आहे यानुसार आता प्रत्येक महिलांची तपासणी केली जाणार आहे. व्यवस्थित माहिती समजून घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी करण्याकरिता मार्गदर्शक सूचना दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या माननीय सचिव महोदय, महिला व बाल विकास मंत्रालय यांच्या ऑनलाईन बैठकीतील सूचनेनुसार या ठिकाणी छाननी केली जाणार आहे अर्जाची. पहिला पॉईंट यामध्ये सांगण्यात आलेला आहे, नारी शक्ती दूत ॲपवर लाभार्थ्यांचे वय हे दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी एकवीस वर्ष पूर्ण नसेल तर लाभार्थ्यास अपात्र केलं जाईल असा स्पष्टपणे उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. याचबरोबर यामधला दुसरा पॉईंट आहे, वेब पोर्टलवर लाभार्थ्यांचे वय हे दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकवीस वर्ष पूर्ण नसल्यास लाभार्थ्यास अपात्र करावे असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यानंतर यामधला तिसरा जो पॉईंट आहे तो समजून घ्या. लाभार्थ्यांचे वय दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पासष्ट पेक्षा जास्त असेल तर त्यांना अपात्र करावे असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील जो महत्त्वपूर्ण अपडेट आहे तो समजून घ्या. पॉईंट, लाभार्थ्यांचे वयांची तपासणी करते वेळेस त्यांचे आधार कार्ड व्यतिरिक्त जे कागदपत्रे अपलोड केले होते ते तपासूनच वयाची खात्री करावी. वयाचा पुरावा तपासताना केवळ आधार तपासू नयेत, तसेच आधार कार्ड व इतर कागदपत्रावर जन्मतारखेतील बदल आढळल्यास त्या लाभार्थ्यास अपात्र करावे असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. आता व्यवस्थित समजून घ्या, हे पॉइंट यामध्ये भरपूर असे आता महिला अपात्र होणार आहेत. आता यामध्ये जो पाचवा पॉइंट देण्यात आलेला आहे तो म्हणजे कुटुंबात एक रेशन कार्ड म्हणजेच एक कुटुंब दोन पेक्षा जास्त लाभार्थ्यांची तपासणीमध्ये लाभार्थ्यांचे रेशन कार्ड तपासावे व त्यातील किती महिला या योजनेचा लाभ घेत आहेत ते तपासावे असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आता यामध्ये सांगण्यात आलेला आहे, शासनाने जो काही निर्णय घेण्यात आलेला आहे, एका कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहे असे नमूद या ठिकाणी करण्यात आलेले होते. त्याच पद्धतीने ज्या महिला अर्ज केलेले आहेत अशाच महिलांना आता इथून पुढे लाभ दिला जाणार आहे. तो म्हणजे कसा, एक विवाहित स्त्री आणि एक अविवाहित महिला ज्यांचं अठरा वर्ष पूर्ण झालेलं आहे अशा महिलांना या योजनेअंतर्गत आता लाभ दिला जाणार आहे. त्यानंतर सांगण्यात आलेलं आहे, माननीय सचिव यांचे ऑनलाईन बैठकीतील सूचनेनुसार एका कुटुंबात एक विवाहित आणि एक अविवाहित महिलेपेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील तर कुटुंबातील सदस्यांनाच विचारून पात्र किंवा अपात्र ठरवावे असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. म्हणजे हा पॉईंट या ठिकाणी महत्त्वाचा देण्यात आलेला आहे. तो म्हणजे माननीय सचिव यांचे ऑनलाईन बैठकीतील सूचनेनुसार एक कुटुंबात एक विवाहित आणि एक अविवाहित महिलापेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील तर कुटुंबातील सदस्यांनाच विचारून पात्र किंवा अपात्र ठरवावे असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. म्हणजे हा मुद्दा महत्त्वपूर्ण आहे. म्हणजे भरपूर अशा कुटुंबामध्ये एकच रेशन कार्ड आहे परंतु त्यामध्ये कुटुंब वेगवेगळे आहेत, अशा महिलांनी सुद्धा लाभ घेत आहेत. म्हणजे यामध्ये काही महिला आता अपात्र सुद्धा होऊ शकणार नाहीत. त्यानंतर बघा पुढे सांगण्यात आलेलं आहे, लाभार्थ्यांचे लाभार्थ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू केल्यानंतर रेशन कार्डमध्ये बदल केलेला असल्यास जुने रेशन कार्ड प्रमाणे कुटुंबातील महिलांची संख्या ग्राह्य पकडावी असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा पुढे, कुटुंबात दोन विवाहित महिला जर योजनेचा लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही अपात्र आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता उदाहरण सुद्धा यामध्ये देण्यात आलेलं आहे, तो उदाहरण म्हणजे समजून घ्या. बघा, कुटुंबातील सासू आणि सून अथवा दोन किंवा दोन पेक्षा जास्त जावा जर लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही पात्र ठरेल व इतर अपात्र होतील असा सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. जर सासून लाभ घेत असेल तर सुनेला लाभ या ठिकाणी दिला जाणार नाही. दोन किंवा दोन पेक्षा जास्त जावा जर एका कुटुंबात असतील, रेशन कार्ड एकच असेल तर अशामध्ये फक्त एकच महिला पात्र होणार आहे असा सुद्धा मेन मुद्दा या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. म्हणजे भरपूर असे महिला या ठिकाणी आता अपात्र होणार आहेत. एका कुटुंबामध्ये एकच महिला या ठिकाणी पात्र असणार आहे. सासू पात्र असेल तर सून अपात्र ठरणार, जावा एक पात्र असेल तर दुसरी जाव या ठिकाणी अपात्र ठरेल असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. कुटुंबातील दोन बहिणी लाभ घेत असतील तर त्यातील एकच बहीण अपात्र असेल असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. म्हणजे फक्त एकच बहीण या ठिकाणी पात्र होईल आणि दुसरी बहीण या ठिकाणी अपात्र होईल. त्यानंतर पुढील जो मुद्दा आहे, लाभार्थी ही व्यक्ती परप्रांतीय असेल तर त्यांना देखील वरील प्रमाणे निकष लागू राहतील असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आता त्यानंतर बघा यामध्ये जो आठवा पॉईंट देण्यात आलेला आहे तो आठवा पॉईंट समजून घ्या. यामध्ये सांगण्यात आलेला आहे, लाभार्थी जर या ठिकाणी स्थलांतरित असेल तर स्थलांतरित ठिकाणावरील एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत लाभार्थ्यांची तपासणी करून घ्यावी आणि स्थलांतरित ठिकाणी जर लाभार्थी बद्दल कोणतीही माहिती एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी यांना अवगत झाली नसली तर त्या लाभार्थ्यास अपात्र करावे असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेला आहे. आता तुम्हाला समजून आलेलं असेल यामध्ये कोणत्या महिला अपात्र होणार आहेत, कोणत्या महिला पात्र होणार आहेत हे सुद्धा प्रत्येक महिलेला समजून घेणं गरजेचं आहे. यामध्ये जे पॉईंट देण्यात आलेले आहे ते सर्व पॉईंट प्रत्येक महिलांनी व्यवस्थित आवर्जून पहा. ज्यांना ज्यांना हा व्हिडिओ आतापर्यंत मिळालेला नसेल अशा प्रत्येक महिलापर्यंत हा व्हिडिओ नक्की आवर्जून शेअर करा. यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी योजनेची जी अर्जाची तपासणी म्हणजे फेर छाननी करण्याकरिता मार्गदर्शक सूचना एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या सचिव महोदय महिला व बाल विकास मंत्रालय यांच्या ऑनलाईन बैठकीतील सूचनेनुसारच या ठिकाणी घेतली जाणार आहे असा उल्लेख करण्यात आलेला आहे. परत एकदा समजून घ्या, पहिला पॉईंट जो सांगण्यात आलेला होता, कारण भरपूर अशा महिला नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून अर्ज केलेल्या होत्या, अशा सर्व महिलांची ही जी तपासणी आहे पूर्ण केली जाणार आहे. आणि या तपासणीमध्ये एक जुलै दोन हजार चोवीस रोजी एकवीस वर्ष पूर्ण नसेल तर अशा लाभार्थ्यांना या ठिकाणी अपात्र केलं जाणार आहे असा उल्लेख स्पष्टपणे करण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा, ज्या महिला पोर्टलच्या माध्यमातून अर्ज केलेले आहेत अशा महिलांनी या ठिकाणी बघा तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी एकवीस वर्ष पूर्ण नसल्यास लाभार्थ्यास अपात्र करावे असा स्पष्टपणे उल्लेख यामध्ये देण्यात आलेला आहे. म्हणजे तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तुमचं एकवीस वर्ष पूर्ण नसल्यास तुम्ही आता यामध्ये अपात्र होणार आहात असं सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यानंतर यामधला जो पुढील पॉईंट होता तो म्हणजे बघा वेब पोर्टलवर लाभार्थ्यांचे वय या ठिकाणी बघा यामध्ये सांगण्यात आलेलं होतं की एक ऑगस्ट म्हणजे एक आठ दोन हजार पंचवीस रोजी पासष्ट पेक्षा जास्त, एक ऑगस्ट इथे ध्यानात ठेवा, एक ऑगस्ट म्हणजे जो चालू महिना आहे या एक ऑगस्टला जर पासष्ट वर्षापेक्षा जास्त वय जर झालेलं असेल, पासष्ट पेक्षा जास्त वय जर झालेलं असेल तर अशा महिला आता अपात्र होणार आहेत असं स्पष्टपणे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि लाभार्थ्यांची जी तपासणी आहे करते वेळेस त्यांचे आधार कार्ड व्यतिरिक्त जे काही कागदपत्रे अपलोड केले होते ते तपासूनच वयाची खात्री करावी असा उल्लेख करण्यात आलेला आहे. यामध्ये केवळ तुमचा आधार कार्ड ग्राह्य धरला जाणार नाही, वयाचा पुरावा तपासणी करते वेळेस आधार तपासू नये, तसेच आधारवर इतर कागदपत्रावर जन्मतारीख बदल आढल्या आढळून आल्यास त्या महिला आता अपात्र होणार आहेत. म्हणजे केवळ तुमचं आधार कार्ड या ठिकाणी ग्राह्य धरला जाणार नाही, याचबरोबर तुमचा जो मतदान कार्ड असेल, याचबरोबर तुमचा जो रेशन कार्ड असेल, यामध्ये काही लाभार्थ्यांचे वय दिलेले आहेत रेशन कार्डामध्ये, परंतु काही लाभार्थ्यांचे दिलेले नाही आहेत. जर आधार कार्डवर या ठिकाणी व्यवस्थित नसेल तर त्या ठिकाणी वयाचा दाखला म्हणजे यामध्ये जन्म दाखला असेल तर जन्म दाखला तपासला जाईल, टीसी तपासली जाईल. यामध्ये जर योग्य जर असेल तरच ती महिला पात्र राहील. जर यामध्ये तफावत जर काही असेल तर अशा महिलांना आता अपात्र पूर्णपणे ठरवलं जाईल, असा स्पष्टपणे उल्लेख या पत्रामध्ये देण्यात आलेला आहे. व्यवस्थित एकदा परत एकदा हा व्हिडिओ समजून घ्या, म्हणजे पूर्ण तुमचे डाऊट क्लिअर होतील आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.